यांच्याकडे टेम्पो आहे, हे बघा, माऊली जांभा चिरा सप्लायर्स नंबर आहे त्यांचे. आता आम्ही आलेलो आहोत पाचरळ गावातील कवींच्या इथून नेलेल्या चिऱ्यापासून बनवलेलं घर बघायला आणि घर बघता किती सुंदर बनलंय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावापासूनच जवळ असलेल्या पालेगावी. तिकडे चिऱ्यांची खाण आहे. तर त्या चिऱ्यांना बोलतात कोकणातलं लाल सोनं, कारण खूप विपुल प्रमाणामध्ये आहे ते आणि खूप चांगल्या प्रतीचं. आणि कोकणातला हा जांभा चिरा तो इतर ठिकाणी पण दुसऱ्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जातो आणि खास करून रत्नागिरी जिल्ह्यात तर खूप मोठ्या प्रमाणात आहे, संपूर्ण कोकणपट्ट्यात आहे. तर आमच्याकडचा तो चिरा खूपच फेमस आहे. तर आम्ही चाललो आहे पालेला, आमच्या मंडणगड तालुक्यातील पालेगाव. तर तिकडे जाऊन तुम्हाला बघायला मिळणार आहे की कशा प्रकारे ते चिरेखाण आहे आणि कसं ते काढतात, त्याचं संपूर्ण इत्यंभूत माहिती सगळे तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. माझ्यासोबत आहे वर्षा आणि आम्ही गावाकडे आलो आहे. तर कोकणातल्या गावाकडचे तुम्हाला असे नवनवीन काही उद्योग आहेत ते पण दाखवू आम्ही घेऊन येत राहतो.
छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ.
आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आता पटकन निघूया आमच्या गावातून तिकडे जायला एक 25 किलोमीटर एक अंतर आहे. तर आपण स्कूटीवरून चाललो आहे. चलो, घरातनं निघतं, आमचं घर आहे.
हो.
जनी इकडे, जनी चला खा आणतो.
तुला
चला
चला.
पोचलो रोडवरती आणि आपली गाडी आहे इकडे, गाडीनेच चाललो आहे आम्ही. पोचलोय देवाऱ्यामध्ये. हा इकडे काकांचा वडापाव फेमस आहे इकडे, तर नाश्ता करून जाऊया, कारण सकाळी काहीच नाही, फक्त चहा पिऊन निघालेलो. तर इकडे देवाऱ्यात आल्यानंतर नाश्ता करायचं हे फिक्स आहे. मंडणगड जाताना आमच्या इकडे फिक्स नाश्ता होतो.
हो.
काय वडापाव खाऊया, इकडे समोसे सगळे मिळतात.
वडापाव.
मला छानपैकी मस्त नाश्ता झाला आहे आणि जरा आता बरं वाटतंय. आता पुढच्या कामाला आपण सुरुवात करू, जाऊया पाल्यामध्ये, डायरेक्ट नॉनस्टॉप आता जाऊया. आणि आमचा बाजारपेठेचा ठिकाण हा एक देवार आहे, इकडे आम्ही येत असतो. देवाराचे तुम्ही व्हिडिओ बघत असेल. चलो पुढे जाऊया आता.
तर मंडळी पोचलेलो आहे आपण पाल्यामध्ये, पालेकोंड, आणि इथून आम्हाला जायचं आता खाणीवरती. आणि खास करून भेटलोय आपला मित्र कवीन, कवीनला भेटलोय, नमस्कार. आणि त्याचा भाऊ किरण, तो पण असतो इकडे. तर आमचा संपर्क झाला तर म्हटलं जाऊया कधी त्याच्या खाणीवरती भेट द्यायला. तर आता तो गेलाय भाडा घेऊन, कारण कंटिन्यू आता ह्या टायमाला सीझन असतो बांधकाम करायचं, तर चिऱ्याचे सारखे सारखे ऑर्डर असतात त्यांना. तर आपण जाऊया त्यांच्या खाणीवर, बघूया कशा प्रकारचं खाण आणि तिकडे काय काय होतं. चलो आता हे यांचं गाव आहे पूर्ण पालेकोंड, आणि बाहेर पडल्यानंतर असा परिसर आहे, तिकडेच खाणी आहेत. बघा असा रस्ता इकडे, इथून पण रस्ता आपल्याला रोडवरून येता येतं. तर चला जाऊया. ही आहे सोन्याची खाण, लाल सोन्याची खाण, आणि आमच्या पाले कोंडमधील पालेगावच्यातली ही खाण आहे. आणि इकडे बघताना पूर्ण लाल लाल सगळी जमीन झालेली आहे, आणि इथून हा चिरा जातो सगळा बांधकामासाठी. आणि वर्षाने मला वाटतं पहिल्यांदा बघितलं असेल ना.
पहिल्यांदाच आले मी.
आता आपण इकडे येऊन बघणार आहोत की कशा प्रकारे ते चिरे काढतात, कसं कटिंग होतं आणि काय. हे असं पूर्ण नाही का, अशी पूर्ण आतमध्ये माती आहे, म्हणजे खडक आहे पूर्ण. आणि हा वेस्टेजवाला चांगला चांगला चिरा असतो तो घेतात. इकडे बघा अशा गाड्या भरतात आणि आपल्या कटिंग कटक कशी करतात ते बघायचं आपल्याला नंतर. इंटरेस्टिंग गोष्ट असणार बघायलाच. लाल लाल चिरा आहे हे बघा, बघा चिरा बघा, क्वालिटी बघा चिऱ्याची, जरा पण ठिसूळ नाही, पूर्ण लाले लाल एकदम चिरा. आणि हा A1 क्वालिटीचा चिरा आहे. तर पाल्यातले चिरे फेमस आहेत. आणि हे असे भरताना गाडीत पण चिरे एकदम पद्धतशीर भरावे लागतात, हे बघा असे एकावर एक अशा प्रकारे. आणि हे चिरेमध्ये ना पूर्ण गावागावी हे बघा, पूर्ण पद्धतशीर भरले चिरे एकदम. आणि सगळे त्यांचे कामगार असतात ते खास करून एप्रिलपर्यंत असतात, नंतर बंद होतात. नंतर मग खाण पूर्ण बंद असते 4-5 महिने, ऑक्टोबर नंतर सुरू होते. आणि या साईडला ह्या मशिनरी आहेत ज्या चिरे काढतात. तर आपण नंतर बघूया कशा प्रकारे ते चिरे काढतात ते. आणि हे काढलेले आहेत बघा, सकाळी काढलेत, फ्रेश चिरे काढतात आणि लगेच गाडीत भरून नेतात. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ पहिल्यांदाच बघायला मिळतोय. आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला चिऱ्याची खाण, कोकणातलं लाल सोनं कशा प्रकारे काढतात आणि असा बांधकामासाठी कसा उपयोग करतात ते तुम्हाला बघायला मिळणार आहे आज. तर आम्ही पूर्ण फिरणार आहोत इकडे. हे बघा आतमध्ये कटिंग करून ठेवलं आहे, कसं छानपैकी कटिंग केलं आहे. आणि असे गाडी भरून येतात. काय काय ठिकाणी ठिसूळ असतो जांभा दगड, तिथे नाही निघू शकत. तर ह्यांच्या इकडचा हा खडप आहे ना जांभा, तो चांगला भरीव आहे, त्यामध्ये असं ठिसूळपणा नाही आहे.
पण नाही, बरोबर. काय काय बघ, सफेद कलरचे दिसतात ते वेगळे असतात.
ठिसूळ असतात ना ते खराब असतात ते, हां हे बघा ठिसूळ असतात ना काय काय असे, ते मग ते वेस्टेज निघतात. पण चांगला क्वालिटीचा असतो तो काढतात बाहेर. बघा टेम्पो भरलाय, याच्यामध्ये एका टायमाला किती चिरे गेलेत, चिरे किती गेले याच्यामध्ये टेम्पो? 320 चिरे गेले बरोबर. बघा, आणि साईज फिक्स असते चिऱ्याची.
हां, किती बाय किती असतो चिरा? साईजची चिऱ्याची काय साईज?
साईज 14 7 9.
14 7 9. ही मशीन तुम्ही वापरता चालू का?
हो, मीच ऑपरेटर आहे.
अच्छा, हे ऑपरेटर आहेत, त्यांच्याकडून आपल्याला आता बघायला मिळणार आहे चिरे कसे कट करतात आणि कसे काढतात. इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे. हे मुकादम आहेत मेन. तुमचं नाव सांगा.
अनिल जाधव, कर्नाटक.
अनिल जाधव, कर्नाटकचे आहेत, पण ते मराठी बोलतात.
हो.
बॉर्डरवरचे का तुम्ही?
नाही, जिल्हा बिजापूर, तालुका सिंदगी.
आतमध्ये प्रॉपर विजापूर, जिल्हा विजापूर. ओके. पण हे काय बऱ्याच वर्षापासून ते इकडे येतात.
हो, ते एक 10 वर्ष झाले.
किती वर्ष झाले असेल तुम्हाला इकडे? 10 वर्ष ह्या कवींच्या इकडे यांच्या खाणीवरती वगैरे असतात.
8 महिने काम करतो जूनपर्यंत,
हां, 8 महिने इकडे काम असतं जूनपर्यंत, नंतर मग अच्छा.
मग गावी जातो.
गावात जातो. हं.
पण जूनपर्यंत का खाणीतनं काढणं बंद असेल ना?
नाही काढत पावसात ना,
नाही, पाऊस लागतो ना.
हां
मोटार असं कसा
ते मशीनवर चालतच नाही.
हां, मार्च मे पर्यंत चालू असतं फक्त.
लाईटीवर आहे ना.
हो,
हा, एकदा पाऊस पडला की मग बंद.
हां, तर असं सगळं आहे.
मग पावसामध्ये ह्या चिऱ्याला काय होत नाही ना? पाणी पडतं तर?
नाही, काय काय आपल्या महिन्यामध्ये पावसाळी पण चालू असतं.
सगळं चालत नाही.
होय ना?
चालूच तर इकडे चालतच नाही.
हा.
चालेल.
तर आपण जरा बघून घेऊया कशा प्रकारे. लाईट गेलेली आता, तर लाईट आल्याने बघून घ्या, नाही तर लाईट परत जाईल <laughs> तर प्रॉब्लेम होईल.
हा, लाईट आली.
तर आपण लाईन बघितली कसं पटापट पटापट हे खाली कटर असतो ना, त्याने खाली कट होत होतं आणि खाली एक एक चिरा निघत होता, किती मस्त वाटतं. आता आपण बघितलं ना इकडे हे चिरा काढतानाच ही शेवटची स्टेप काढतात कसे. आणि आता आपण बघतो ना सुरुवातीला उभे आणि आडवे असे कटिंग केले ते. तर कमी किती बाय कितीची असते कटिंग ती?
ही एक 14x9 7ची कटिंग असते.
अच्छा
जी खालची कटरची होती ती 7ची असते कटिंग, आणि उभी होते ती 14 आणि 9ची कटिंग होते.
अच्छा अच्छा. अशी आहे ते किती आहे मग?
ही 14ची कटिंग आहे.
ही 14ची कटिंग आहे. अशी 9ची,
हा, आता ही आपली मशीन मारतायत, आता ही 9ची कटिंग आहे.
ही 9ची कटिंग आहे. त्याने आता अशी आडवी मारून दाखवली आपल्याला, आणि अशी उभी जी मारलेली ना त्यांची ऑलरेडी कटिंग झालेली आहे बघा. ही अशी कटिंग झालेली आहे बघा, ही सगळे असे मारलेत ना हे बघा, तर ही पूर्ण अशी कट झालेली आहेत ऑलरेडी आणि पूर्ण स्ट्रेटमध्ये ते कट करून घेतात. आणि ह्याच्यावरती जवळजवळ किती 10-12 लेअर ऑलरेडी इथला माल काढलेला आहे. त्याच्या बाजूला तिकडे पण खाण काढलेले आहे, ह्याच्या इकडे पण माल काढलेला आहे. एका सीझनमध्ये पूर्ण एवढा साईडला काढलेला माल तेवढा दिसतो.
ही खाण पण आम्ही बनवलेलं आहे.
आता कबीर मग हे आडवे उभे कट झाल्यानंतर मग ती मशीन फिरवतो ना आपण खालची बेसवाली, आणि तो चिरा ऑटोमॅटिक निघतो.
हा, ती खालून कट होते पुरा. हा, 14 9 7चा पूर्ण साईज निघते.
14 9 7चं ही स्टँडर्ड साईज आहे. असे स्टँडर्ड साईजमध्ये हीच साईज आहे.
रत्नागिरी पूर्ण जिल्ह्यामध्ये हीच साईज चालते.
आणि बाहेरची वेगळी वेगळी असते काय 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 हीच स्टँडर्ड साईज.
नाही, कुठेच नाही. रत्नागिरी टॉट, हा, आपल्या इथे सर्व तीच साईज.
आणि आपल्या रत्नागिरीतला हा फेमस आहे चिरा.
हो,
आता काय काय ठिकाणी जांभा दगड असतो पण तो अशा क्वालिटीचा नसतो का?
नाही, पण आपल्याकडून का जास्त गुजरातला पण माल जातो, पुणे, दौड,
अच्छा अच्छा. तर भरपूर ठिकाणी जो माल जातो ना कोकणात ना, तो इकडचा आमच्या मंडणगडातला, दापोलीतला, अजून कुठे जास्त कुठे खाणी आहेत जास्त आपल्या चिपळूणमध्ये जास्त आहेत ना?
कोण चिपळूणमध्ये. हा,
ओके. तर जो सड्या बिड्यावरती असतात तो पण जांभा दगड त्यातनं पण होते ना?
हो
पण हे नंतर मग तुम्ही खड्डे असतात ते बुजवतात परत.
हो, बुजवून आम्ही नंतरला काजू किंवा आंबे लावतो, ते मस्त जास्त येतात पण.
अच्छा अच्छा.
हा, त्याला जोश.
तर खाली चांगली माती भुसभुशीत होते ना.
त्याच्यामध्ये माती भरायला लागत असेल छान.
हा, भुसभुशीत
आता बघा इथे कातळावरती काही लावू शकत नाही, परंतु चिरे काढल्यानंतर इथे माती भरून मग इथे परत काजू लागवड करता येते, कारण भरपूर जणांची जागा अशी पडीक पण आहे, तर त्यांच्यासाठी एक उत्पन्न साधन पण होतं आणि त्यानंतर मग तिथे काजू आंबे लागवड पण होते.
भराव. हा, आम्ही कसं जोरात होता आंबामध्ये लागवड जोरात होते याच्यामध्ये.
आणि ह्याच्यासाठी हापूससाठी एकदम पोषक ही माती आहे खडपाची, जांभ्या दगडाची.
हा, जांभे.
आणि आणि नंतर मग झाडांना खाली मुळांना पण वाढ चांगली होती, त्यासाठी मग ते खाणी परत भरतात त्याच्या आणि नंतर मग लागवड केली जाते. तर यांच्या गावामध्ये कवींचा किती वर्ष झाले असेल तुमच्या ह्या व्यवसायाला?
तरी पण झाले 22 वर्ष झाली.
22 वर्ष झाले ना. मग तू आज कवीन किरण पहिले मुंबईला होते, हे आम्ही राहायचो ना काळबादेवीला, त्यांची पण तिथे गावची खोली पण तिथेच होती गावच्या मंडळाची. तर तिकडे तेव्हा सुद्धा गावच्या मंडळाच्या खोलीत राहिलेले आहेत. तर आम्ही तिकडे असताना एकत्र राहायचो, मजा मस्ती क्रिकेट खेळायचो.
हां.
तर ते नंतर गावाला येऊन सेटल झाले. कबीर पण गावीच आला आणि किरण पण गावी आला. पप्पा तसे ऑलरेडी गावी होते. आणि त्यानंतर मग आमचा संपर्क होता फोनवरती वगैरे, भेटायचो कधी असं. आणि आज म्हटलं चला जाऊया, आलं तर बघून येऊया. आणि आम्ही जे गावी घर बांधलं ना आम्ही तिकडे, त्यावेळेस पण चिरे इथूनच घेतलेले आहे. तर चांगल्या प्रतीचे चिरे आम्हाला मिळालेले आहे. तर कवींचा डिटेल नंबर पण मी देईन. कवीन नंबर तुझा मी स्क्रीनवरती देईन इकडे, आणि सांगितलंस तरी पण चालेल.
हो, चालेल चालेल.
हां हां, ओके.
7798899158 तुम्ही संपर्क करू शकता कधी.
व्हॉट्सअपवरती किंवा फोन केला तरी पण
हां, तुम्हाला घरपोच योग्य दराने मी देऊ शकतो.
टेम्पोचा भाडा वगैरे लावून तुम्ही सांग.
हो, सर्व हमालीसहित.
हां, तर आपल्याकडे सध्या इथं बेस्ट स्टार्टिंगला व्हॅल्यू काय आता या वर्षीची?
वर्षाची मतलब म्हणजे कसं,
म्हणजे चिरा काढतो तेव्हा आपल्याकडे म्हणजे इथे गाडी न जोडता भाडे
प्राईस एक
हा गाडी न जोडता 20 रुपयाने चिरा देतो आम्ही ते.
20 रुपये चिरा जाग्यावर पडतो. आता तुम्ही कुठे एरियामध्ये राहता, तो जो भाडं किती आहे डिस्टन्स, त्याच्यावरती त्याचा किलोमीटर
हां, ते किलोमीटरवर येणार.
पण प्राईस खालीवर होत असते की?
लावून त्याची प्राईस होते.
नाही सर, एक सेम पूर्ण आपल्या तालुक्यामध्ये संघटना असते आमची.
हां,
हा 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 बरोबर.
संघटना आहे. हां, चिऱ्याची संघटना आहे तुमची, चिरे खाण्याची.
हां, मंडणगड तालुक्याची, मंडणगड, दापोली, खेड 3 तालुक्याची अलग अलग डिवाईस दिलेली आहेत आम्हाला.
हां,
त्याची आमची संघटना अलग आहे.
मग ते संघटनेचा तो दरवर्षी किंमत ठरते बेस व्हॅल्यू.
हां, त्याच्यामध्येच ठरते. 22 होतो, कधी 20 होते, असं आहे.
अच्छा, ते दरवर्षी वेगवेगळे रेट असतात बेस व्हॅल्यूचे.
हां,
तर आता हा 22 आहे यावर्षी, 20च आहे.
नाही, हा याची 20च आहेत ठेवलेला आहे सर्वांनी.
ओके, यावर्षी 20च आहे.
हां
मग तुम्हाला तुमचं जो आता एरिया, आता आमच्या इकडून आमचं गाव जवळ 25 किलोमीटर लांब आहे, तर त्या 25 किलोमीटरच्या हिशोबाने टेम्पोचा भाडा लागतो.
हां हां,
आता टेम्पो केवढा साईजचा त्यावरती पण डिपेंड आहे. समजलं? काय काय टेम्पो, मोठ्या टेम्पोचे भाडे जास्त असतात आणि छोटा टेम्पो असेल तर कमी असतात, ते पण आहे.
त्याच्यामध्ये किती चिरे जातात.
मग तुम्हाला किती चिरा लागतोय क्वांटिटीच्या हिशोबाने ते थोडेसे बार्गेनिंग कमी जास्त होतात, पैसे डिस्काउंट पण देतात ते. तर तुम्हाला कधी लागला तर इकडे जरूर मी जरूर त्यांना मागू शकतो.
हां,
म्हणजे मंडणगडच्या आजूबाजूचे कोण असतील लोक किंवा मंडणगडातले, आणि तुम्हाला
तुमची पुण्याचे पण पार्टी बोलत आहे, तुमचंच नाव घेतलेलं.
हां ना, त्यांना म्हणजे बघत असतं.
व्हिडिओ बघत करतो.
ओके, तर भरपूर जण असतात असे आपले व्हिडिओज बघत असतात त्यांना.
जाते जुन्नरमध्ये जाते आपली चिरा.
हां ना, मग ओके ओके.
हा, चालूच आहे.
तर एकदा तिकडे संपर्क वाढला की मग तुम्हाला तिकडे कॉन्टॅक्ट येत असतील.
हा हा, हे आमचे मुकादम अनिल जाधव,
आणि हे तुमचे कामगार हे पण. हां हां हां, अनिल जाधव, कर्नाटक विजापूरवाले, राजू.
राजू.
आणि मग हे तुमचे कामगार तरी पण किती असतील इकडे तिकडे विजापूर आले?
ते तरी पण 9 जोड्या असतात.
9 जोड्या असतात पूर्ण त्यांचे
18 18
16, 17, 18 माणसं हा, सगळं
फॅमिली सकट, फॅमिली सकट येतात सगळे.
फॅमिली सगळं
फॅमिली,
हां
फॅमिली जोडी.
एकटा बी जोडी असं सगळं.
हां, जोडी पण असतात. वा, छान वाटलं. तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं, नवीन काहीतरी बघायला मिळालं.
हां, तर आम्ही खास करून त्यासाठी आलेलो, म्हटलं जाऊया खाण्यावेळेस तुम्हाला दाखवूया. इथं बघितलेलं आहे अगोदर, पण एक कसं काढतात तुम्हाला पण बघायला इंटरेस्टिंग वाटलं असेल तर. हा कोकणातला लाल सोनं बोलतात त्याला.
दापोलीत पण माहिती कारखाने आहेत ना अशा खाणी?
हो, दापोली खूप खाणे आहेत.
दापोलीत पण बऱ्याच आहेत, बऱ्याच आहेत दापोलीत पण खूप.
हो.
दापोली, चिपळूण, मंडणगड,
हां, दापोलीत कारण सडा भाग आहे ना जिकडे,
लोटा, खेड.
हा.
सड्यावरती जास्त अशा प्रकारच्या खाणी आहेत. तर चांगला एक उपयोग पण होत आहे आणि घरासाठी लागणारं साहित्य पण म्हणते आणि पटकन काम पण होतं याने.
हो, सामान्य माणसाला चांगलं आहे.
हां, परवडतंय पण.
हा, घरकुलची घरं येतात आपली, त्यांना पण आम्ही योग्य दरानेच देतो.
हां हां, घरकुलच्या घरांना परवडतं.
हा, विटा महाग पडतात, मटेरियल पण जास्त जातो विटामुळे.
विटा महाग पडतात ना काही जणांना, तर ते बजेटच्या हिशोबाने. हां, आणि बजेटच्या हिशोबाने मध्ये चिरा त्यांना बरा पडतो.
अरे हा.
बरोबर. हा, यांचा इकडे टेम्पो आहे. हे बघा, माऊली जांभा चिरा सप्लायर नंबर आहे त्यांचे. आणि सकाळी गेलेला किरण घेऊन माल सप्लाय करायला. पेवेला गेलास ना तू?
हा, हो, त्यावेळेला गेलो.
सकाळी पेवेला गेलास ना? ट्रॅक्टरमध्ये एक्स्ट्रा माल असतो ना, तर ह्या ट्रॅक्टरने जेसीबीने उचलतात, तिकडे टाकतात. तर ह्या सगळ्या पूर्ण इकडे खाणीच आहेत चिऱ्याच्या. आणि हा माल आहे तो पण वापराचा आहे का कसा आहे?
तो कसा भरावासाठी जातो, वेस्टेज आहे.
हा ना,
हा, भरावासाठी रस्त्याला.
रस्त्याला जातं.
हा
आणि हे सगळं तुमचं काम लिगली सगळं चालतं आणि प्रॉपरली जिल्हाधिकाऱ्यांची सगळ्यांची परवानगी घेऊन, तहसीलदार खातं त्यांची परवानगी घेऊन सगळे हे करतात, कलेक्टरचा.
हा हा, तहसीलदारांचे, कलेक्टरचं.
आणि हे आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात अजून 2-3 तालुक्यात पण होतं असं. तर आता आम्ही कवींच्या खाणीवरून आलेलो आहे तिकडे त्यांच्या बागेजवळ, गावाच्या बाहेर थोडी त्यांची बाग आहे आणि इकडे आम्ही गाडी लावले. चला आता आम्ही चाललोय पाचरळ ना, पाचरळला चाललोय अशा ठिकाणी जिकडे यांचे चिरे नेऊन तिकडे कशा प्रकारे घर बांधलं एकदम जबरदस्त.
पात्र.
तुम्हाला तो लाईव्ह प्रत्यक्ष बघायला मिळणार आहे की चिरेचं बांधकाम करून कशा प्रकारे घर बांधतात गावाकडे. सो आता तिकडे जावा, इथून जवळ आहे 2 किलोमीटरवरती यांच्या खाणीपासून, गावापासून जवळचंच गाव आहे, तिकडे जावा. सो तुम्हाला पण ते इंटरेस्टिंग काहीतरी बघायला मिळेल. चलो तर मंडळी, तुम्ही पाचरळ फाट्यावरती आहोत आणि इथून हा रस्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गावी जातो, आंबडवे गावी. तिकडेच पाचरळ गाव आहे आणि एका टायमाला आम्ही इकडे व्हिडिओ पण केलेला आहे, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव हा, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे. तो इथूनच जायला रस्ता आहे, एक 7-8 किलोमीटर असेल ना?
हो, 7 किलोमीटर.
हां, इथून जवळच आहे. तर आज आम्ही पाचरळला चाललोय, ते पुढे गाव आहे, आंबडवे गाव पुढे आहे.
पाचरड गावात आलोय आपण. हे बघा ST stand आहे आणि इकडे भरपूर सारे सबस्क्राईब मंडळी आपले आहेत. आलेलो आहे पाचरड गावामध्ये आणि इकडे घर बनतंय, एक नंबर घर बनतंय, म्हणजे बंगलाच झाला एक प्रकारे. तर हा चिरज कवींच्या खाण्याच्या इथून आणलाय. कवीन काय घर आहे की काय आहे?
घर आहे इथून एंट्री आहे.
हो ना, बंगला बनतोय डायरेक्ट.
आई,
वा, एक नंबर यार. बाहेरून डिझाईन बघ ना कसली दिली आहे, सुपर,
माती मिट्टी नाही काम केली.
खाली बघ ना किती भारी.
एक नंबर आहे बघा.
हा.
डिझाईन बघा कसे काढलेत खाली आणि कलर वगैरे करून एक नंबर वाटणार आहे नंतर.
हे बघ, खांब बघ ना कसे,
असं वाटतं मंदिरच आहे बांधकाम. इकडे बघा
खूपच भारी,
इकडून पण आहे.
सुपर.
सर्व आपला चिरा आहे हा.
हा ना, हे बघा खिडक्या वगैरे कसल्या बनवल्यात बघा ना, कार्विंग करून एकदम.
मस्त
किती मस्त केलंय.
इकडे बघा, हा बनल्यानंतर कसं वाटेल,
एखादं जुन्या काळातलं मंदिर वगैरे कसं असतं तशा टाईप मध्ये बनवलंय.
तसं वाटतंय.
खालून मस्त वाटेल.
एक नंबर ना.
ओके.
इकडे पण डिझाईन काढले आणि वरती आलंय असा पाथर्डचा गाव. हे मालक कोण आहे याचे घराचे?
अजिंक्य घोसाळकर.
अजिंक्य घोसाळकर, त्यांचं घर. पण कवी बोललेलं तुम्ही असं घराचं पण कॉन्ट्रॅक्ट घेता का?
हो घेतो, आपल्या कार्डवर आहे सर्व.
हां हां, ते घर बांधायचं पण काम घेतात, तर चांगलं वाटेल त्यांना. आपण कधी असं कॉन्टॅक्ट त्यांना आले तर आणि त्यांना सपोर्ट झाला तर, कारण आपले मित्रमंडळी आहेत ते पण चांगले असे मोठे झाले पाहिजे. आमचा उद्देश तोच आहे, गावाकडचे असे काही उद्योगधंदे आहेत तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला आहे. तर मंडळी आम्ही खास करून पाले कोणवरती आलो आणि कवींच्या घरी भेट दिली आणि त्याचा भाऊ किरण तो गेला भाडा घेऊन, तो आम्हाला भेटणारच आहे कारण आम्ही थांबणार आहोत तिकडे दुपारपर्यंत. आणि कदाचित सेकंड व्हिडिओ केला तर आम्ही करू पण त्यांचं पूर्ण गाव वगैरे कदाचित दाखवायचा प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये खास फक्त तुम्हाला आम्ही त्यांची खाण दाखवलेली आहे आणि त्यांचं बांधकाम कुठे झालं आहे ते पण बघायला आलो.
चिऱ्याचं बांध.
आणि हे घोसाळकरांचं घर बनतंय ते बनल्यानंतर मस्त वाटेल बघायला. कवीन बोलतो की ह्याच्यासाठी कलर पण करतात, ते
म्हणजे चिरे.
हो, कलर कम.
हा,
तो वेगळा असतं का?
हा वेगळा असतो, त्याच्यामध्ये चमक येते.
काजूच्या बिया त्याचा कलर काढतात आणि तो कलर झाला तिथे आणखीन उठून दिसेल.
काजूच्या बियांचा चीक असतो. हा कलर करणार. त्याच्यामध्ये ते पाणी वगैरे घेत नाही चिरा मग पावसाळे वगैरे,
अच्छा, अजिबात कलर पाणी खेचून घेणार नाही चिरा.
आणि त्याच्याने चमक होते अजून चिऱ्याला.
ओके. तर आणि हा चिरा कार्विंग यासाठी करू शकतो की तो फुटत नाही.
हा फुटत नाही.
तर त्यांच्या चिऱ्यांची ही खासियत बघा की अशी कार्विंग करता येते. चिरा चांगला भरलेला असला ना की तो तुटत नाही, एक जीव पाहिजे, ठिसूळ असेल तर तुटत नाही.
हा एक जीव पाहिजे, म्हणजे नक्षी करताना फुटत नाही.
मेन म्हणजे तुम्हाला
मग त्यांची परत एवढी मेहनत फुकट जाते ना.
फुकट जाते.
हा हा
हां, वेस्टेज चिरा होत नाही जास्त. तर
प्रॉपर तुम्हाला कशी चिरे काढताना पण बघायला मिळाले, कशी कटिंग करतात ते पण बघायला मिळाले, घर बांधायला पण बघायला मिळाले.
हां,
म्हणजे चिऱ्यांचं पूर्ण तुम्हाला
बघायला मिळालं पूर्ण एक व्हिडिओमध्ये डिटेल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघायला मिळाला आहे.
मिळाले. हा.
आणि यांचे नंबर तर मी तुम्हाला देणंच, कवीन आपला मित्राचा खासच मित्र आहे, म्हणजे समजा तुम्ही जर ह्याला कॉन्टॅक्ट करा तुम्हाला डिस्काउंट पण देईल तो.
हो ओके.
सो चला तर हा व्हिडिओ संपवतो इकडे. तुम्हाला काहीतरी चांगली माहिती मिळाली असेल तर जरूर तुमच्या कमेंट घ्या, प्रतिक्रिया कळवा आणि असं छान छान आम्हाला सपोर्ट प्रतिक्रिया करून चांगला सपोर्ट केलात तर आम्हाला असे आणखीन भरपूर सारे व्हिडिओज बनवायला प्रेरणा मिळेल. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye.